नमस्कार सर्वांना. आज चुरमा लाडू बनवू. चुरमा लाडू हे नाव चुरमा या शब्दापासून आले आहे. चुरमा म्हणजे जाडसर पीठ किंवा कणिक वापरून बनवलेले पीठ, जे नंतर तळले जाते आणि त्याचे लाडू बनवले जातात. त्यामुळेच ह्या लाडवांना चुरमा लाडू असे सुद्धा संबोधले जाते. त्यासाठी आपण दोन कप गव्हाचं पीठ, एक कप रवा आणि दोन टेबलस्पून या ठिकाणी बेसन वापरलेलं आहे आणि तीन चमचे तूप वापरलेलं आहे. घटसर कणिक मळून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला बोटाच्या सहाय्याने कणकेचे गोळे करून घ्यायचे आहेत. आता मध्यम गॅसवर आपल्याला एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे. तळत असताना अधूनमधून आपल्याला झारीच्या सहाय्याने परतवून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनिटांनंतर आपले हे चुरमे पूर्ण भाजले जातात. अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यानंतर आता पूर्णपणे थंड झाल्यानंतर सर्व मोडून घेणार आहोत आणि मिक्सरमधून त्याचं रवाळ असं वाटण करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये चार चमचे तूप घेतले आहे. तूप मेल्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी गूळ ॲड करायचा आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ आता आपला पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मगाशी आपण जे मिक्सरमधून काढलेलं वाटण होतं त्याच्यामध्ये सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपल्या आवडीनुसार त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. आता लाडू वळायला घेऊ. अत्यंत सुबे सुबक आणि रेखीव असा आपला चुरमा लाडू तयार झालेला आहे. तो खसखसमध्ये ॲड करायचा आहे. तुम्ही वरून जरी खसखस वापरली तरी चालेल. अशा पद्धतीने आपले चुरमा लाडू तयार झालेले आहेत. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.